मग नाही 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 तास म्हणजे या इलेक्शन पुरतं नगर परिषद इथं दिसणार नाही ना तो चिन्ह.
गोठवलं नसतं जात, प्रश्न चुकीचा आहे.
नाही नाही तो चिन्ह इथं दिसणार नाही. तुम्ही न- घड्याळ चिन्हावर लढत नसल्यामुळे धनुष्यबाणावर लढणार आहात. मग तीच अवस्था परत घड्याळ धनुष्यबाणा जिल्हा परिषद पंचायत समिती दिसेल का?
जिल्हा परिषदेच्या बाबतीमध्ये आमच्या त्या ठिकाणी घड्याळ चिन्ह हे सगळीकडे असणार आहे आणि त्याच्यासोबत धनुष्यबाणही असणार आहे. मोहोळ शहराची स्ट्रॅटेजी वेगळी, जिल्हा परिषदेची स्ट्रॅटेजी वेगळी.
आमदार साहेब तुतारी ह्या पक्षाकडून आमदार आहेत, पण तुम्हाला ते सहकार्य करतील का?
या तालुक्यामध्ये मी तुम्हाला पहिल्यापासून सांगितलं, दोनच पक्ष आहेत, एक राजन पाटील पक्ष आणि दुसरा राजन पाटील विरोधातला पक्ष. आमदार साहेब हे राजन पाटील विरोधातल्या पक्षाचे आहेत आणि आम्ही सगळेजण राजन पाटील यांच्या विरोधातले आहोत, त्यामुळं विरोधातला पक्ष म्हणजे आमचा पक्ष आहे, म्हणून आमदार साहेब आमच्याच पक्षात आहेत.
मागच्या नगरपालिका निवडणुकीमध्ये रमेश बारसकर तुमच्यासोबत आहेत आज, त्यांनी विरोधात आघाडी उघडली राजन पाटलाच्या विरोधात, आणि विरोधात विरोधात आहे म्हणून लोकांनी मत दिली होती. नंतर रमेश बारसकर त्यांना जाऊन मिळाले, याच्याबद्दल तुम्ही काय सांगताय?
रमेश बारसकर त्यांच्याबरोबर येऊन मिळाले नाही, राजन पाटील रमेश बारसकर यांच्याबरोबर मिळाले. राजन पाटलांना राष्ट्रवादीचा नगराध्यक्ष फक्त टॅग म्हणून पाहिजे होता, तसा पूर्वी उमेश पाटील ही राजन पाटलाच्या सोबत जिल्हा परिषदेला होते. त्यानुसार आम्हाला ज्या वेळेला त्या व्यक्तीच्या संदर्भानं आम्हाला सर्व ज्यावेळेला समजतं त्यावेळेला कसल्याही परिस्थितीत त्यांच्यासोबत आपला घरोबा होऊ शकत नाही ही आम्हाला ठाम आमच्या लक्षात आल्यामुळं आम्ही आमची भूमिका जी आहे ती त्या ठिकाणी घेतलेली आहे. आणि तुम्ही लक्षात घेतला असेल, माझ्यासारख्या माणसांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं महाराष्ट्राचं मुख्य प्रवक्ता असलेलं पद देखील सोडलं आणि त्याचबरोबर पक्षाचा त्यावेळेला त्याग करून या मोहोळ तालुक्यामधली आपल्याला सर्व परिस्थिती सगळ्याला कल्पना आलेली आहे. आज उज्ज्वला थिटे यांच्यासारख्या एका त्यांच्याच गावातल्या महिलेला उमेदवारी अर्ज भरू दिला जात नाही, संपूर्ण यंत्रणा ताब्यात घेतली. आज भारतीय जनता पार्टीमध्ये ते गेल्यानंतर त्यांनी प्रशासनाचा वापर करून पोलीस यंत्रणेवर दबाव आणून, महसूल यंत्रणेवर दबाव आणून उज्ज्वला थिटे यांना रस्त्यावरनं जाऊसं दिलं जात नाही आहे. खाजगी माणसं रस्त्यावर गाड्या चेक करत आहेत, रस्त्यावर आडव्या त्या ठिकाणी ट्रेलर लावलेले आहेत, ट्रॅक्टर ट्रेलर सगळे उसाचे लावून ठेवलेले आहेत आणि प्रत्येक गाडी तपासली जाते खाजगी माणसांकडून. उज्ज्वला थिटे त्या गाडीमध्ये आहेत का हे बघितलं जाते. आज तिसरा दिवस आहे, दुसरा दिवस आहे, अर्ज भरायचा प्रयत्न त्यांनी केला, दोन दिवस झालं त्यांना अनगर रस्त्याने जाता येत नाही. महाराष्ट्राचा मोहोळ तालुक्याचा बिहार झालाय का अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. ही बाब जी आहे संपूर्ण उद्या जर उज्ज्वला थिटे यांना अर्ज भरता आला नाही तर मोह सोलापूर जिल्ह्यातल्या पोलीस प्रशासनाला आणि महसूल प्रशासनाला मान खाली घालावी लागेल आणि त्यांना या मोहोळ तालुक्याचा बिहार झालाय हे मान्य करावं लागेल. पोलीस स्टेशनला त्यांना अर्ज भरायला जात असताना चाळीस चाळीस गाड्यांनी त्यांचा पाठलाग केला, टू व्हीलरवर पाच पन्नास लोकांनी पाठलाग केला, त्यांना तिकडं जाऊ दिलं गेलं नाही. म्हणून त्या पोलीस स्टेशनला संरक्षण मागायला गेल्यानंतर पोलीस स्टेशनमधून धक्के मारून त्यांना बाहेर काढलं गेलं. त्याचा व्हिडिओ सगळीकडे आलेला आहे. याचा अर्थ जर या अनगरकर पाटलांच्या हातामध्ये जर मोहोळ शहर दिलं तर या मोहोळ शहराच्या नगरपालिकेमध्ये सर्वसामान्य माणूस जाऊ शकेल का, याचा विचार करण्याचीही वेळ आहे. म्हणून सांगितलं की कसल्याही परिस्थितीमध्ये या अशा घाणेरड्या दंडेलशाही गुंड प्रवृत्तीच्या लोकांना या शहरामध्ये एंट्री नको. आज अनगर त्यांच्या ताब्यात आहे म्हणून त्या अनगरमध्ये एका महिलेला निवडणुकीचा अर्ज भरायला त्या ठिकाणी जाता येत नाही. तर लक्षात घ्या, हे जर मोहोळ त्यांच्या ताब्यात गेलं तर तुमच्या आमच्या या मोहोळमध्ये सुद्धा एंट्री करायला यांचा टोल पास घ्यावा लागेल, यांचा टोल फाडावा लागेल. ही परिस्थिती जर निर्माण होऊ द्यायची नसेल तर आपल्याला अतिशय गांभीर्यानं विचार करायची वेळ आहे. एका महिलेसाठी पाच पाचशे हजार हजार लोक तुम्ही तैनात ठेवताय, रोडच्या दोन्ही बाजूने हातामध्ये काठ्या घेऊन, हातामध्ये हातार घेऊन माणसं उभा करताय, नाक्या नाक्यावर त्या ठिकाणी माणसं उभा करताय. पूर्ण माझ्या बंगल्याच्या अवतीभोवती या ठिकाणी सगळे माणसं उभा करून ठेवलेले आहेत. लोकशाही राहिलेली आहे का? जर लोकशाही टिकायची असेल, तुम्हाला आम्हाला जर खऱ्या अर्थानं मोकळेपणानं किमान रस्त्यावर फिरायचं असेल किमान, तर या लोकांना कायमचं कुठल्याही प्रकारच्या सत्ताकारणातनं बाजूला केलं पाहिजे, कुठल्याही प्रकारच्या. त्यांचे ते अनगर भागातले लोक ते सहन करत असतील त्यांना करू द्या, ते कधी उठाव करायचे तेव्हा करतील, परंतु किमान त्यांचा भाग सोडून बाकीचा मोहोळ तालुका तरी स्वतंत्र आहे, मोकळ्यानं श्वास घेतोय, मोकळ्याने फिरतोय, आमच्या मनानं आम्ही कुठेही जाऊ शकतो, कुठेही बोलू शकतो, कुठल्याही कार्यालयामध्ये जाऊ शकतो. निवडणुकीचा अर्ज भरायला त्या अनगर नगरपालिकेमध्ये ती महिला जाऊ शकत नाही. विचार करा, अनगरचा अप्पर तहसील कार्यालय जर तहसीलदार तिथं बसला असता तर सर्वसामान्य माणसं त्या त्या अनगरमध्ये जाऊ शकली असती का तहसील कार्यालयामध्ये त्या कामाला? आणि याच्याकरता त्यांना तहसील कार्यालय तिथं पाहिजे. सगळा मोहोळ तालुका नाक घासत त्यांच्यापाशी गेला पाहिजे. जो त्यांच्या विरोधात जाईल त्यांना अडवलं जाईल, त्यांच्या गाड्या फोडल्या जातील, त्यांच्यावर हल्ला केला जाईल, माणसं त्यांच्या अंगावर सोडली जातील. त्यांच्या पाया पडून त्यांच्या नाक रगडून जर जर त्या ठिकाणी राहिला आणि त्यांचा माणूस बनून राहिला तरच एंट्री, विरोधात गेला तर एंट्री नाही. अशा पद्धतीचा बिहारमध्ये तरी व्यवस्थित त्या ठिकाणी निवडणुका झाल्या, तिथल्या काँग्रेस पक्षाच्या तिथल्या आरजेडीच्या लोकांना अर्ज भरू दिले गेले म्हणून तर तिथं निवडणूक झाली.
परंतु बिहारपेक्षाही वाईट परिस्थिती आमच्या मोहोळ त्या ठिकाणी मोहोळ तालुक्यात निर्माण झाली. त्या अनगर नगर परिषदेचा अर्ज भरण्याच्या करता अर्ज भरायलाच जाऊ शकत नाही आणि तोंड घेऊन सांगतात हे आमची पन्नास वर्षापासूनची साठ वर्षापासूनची आमची ग्रामपंचायत बिनविरोध होती. मोहोळ तालुक्याने नाही, उभ्या महाराष्ट्रानं समजून घ्यायचं हे की अनगरचा हे राजन पाटील हा किती मोठा त्या ठिकाणी गुंड आणि गुन्हेगार आणि दहशतखोर आहे. कशा पद्धतीने एका महिलेला त्या ठिकाणी अर्ज भरायला जाण्याच्या करता रोखलं जात आहे. पोलीस प्रशासनाच्या मुलाखती घ्या, राज्याच्या गृहमंत्र्यांना विचारा, राज्याच्या पोलीस महासंचालकाला विचारा, निवडणुकीच्या आयुक्तांना विचारा प्रश्न की निवडणुकीला अर्ज भरायला जाऊ दिलं जात नाही. काय परिस्थिती निर्माण होईल जर ह्या लोकांच्या हातामध्ये जर सगळी सत्ता दिली तर? आणि विरोध कशासाठी आहे? तुम्ही म्हणताय ना का रमेश बारसकरांनी सोडलं, का उमेश पाटलांनी सोडलं? आम्हाला गुलाम म्हणून नाही राहायचं यांचं, आम्ही आमच्या आम्ही स्वाभिमानी आहोत, आम्हाला यांचा गुलाम म्हणून राहायचं आणि कुणालाच गुलाम म्हणून यांचं राहायचं नाहीये. सामान्य माणसांना सगळ्यांना लढायचं आहे आणि याकरता विधानसभेच्या निवडणुकीतनं यांना हद्दपार केलेला आहे. आता उद्याच्या नगरपालिकेच्या आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीतून यांना हद्दपार करावं लागेल. यांना थोडी जरी सत्तेची सांध मिळाली, आज फक्त भारतीय जनता पार्टी यांना प्रवेश मिळाला, प्रवेश मिळाल्याबरोबर सगळी पोलीस यंत्रणा, महसूल यंत्रणा, सगळी प्रशासकीय यंत्रणा कशासाठी कामाला लावली? उज्ज्वला थिटे यांना अनगरला अर्ज भरायला येऊ द्यायचं नाही याच्याकरता कामाला लावली. हे असं जर चालत राहिलं तर आपल्याला कुठल्याही पद्धतीचा लोकांच्या समोर जाण्याचा अधिकार राहणार नाही. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये राजन पाटलाच्या विरोधामध्ये दोन दोन चिन्ह देऊन आम्हाला लोकांचं कन्फ्युजन करायचं नाही. आणि याकरता आम्ही त्या ठिकाणी निर्णय घेतला की उमेदवार राष्ट्रवादीचे असो, शिवसेनेचे असो, सगळे धनुष्यबाण या चिन्हावर लढतील. मोहोळ शहराला शिवसेनेची परंपरा आहे, विरोधामध्ये या ठिकाणी इथला शिवसेनेचा एक विचार आहे, तो अनगरकरांच्या विरोधातला विचार आहे. राजन पाटलाची मॅनेज झालेली शिवसेना सुद्धा आपल्याला हद्दपार करावी लागेल आणि राजन पाटलाच्या विरोधामध्ये रमेश बारसकरांच्या नेतृत्वात लढत असलेली प्रखर आणि खरीखुरी शिवसेना आपल्याला निवडून द्यावी लागेल. उमेश पाटील हा रमेश बारसकर यांच्या पाठीमागं खंबीरपणे या निवडणुकीमध्ये उभा आहे. त्या ठिकाणी धनुष्यबाणाला मत म्हणजे उमेश पाटलांना मत आहे, धनुष्यबाणाला मत म्हणजे अजितदादांना मत आहे, धनुष्यबाणाला मत म्हणजे एकनाथ शिंदेना मत आहे, धनुष्यबाणाला मत म्हणजे रमेश बारसकरांना मत आहे, चरण चौरेला मत आहे आणि ते तेच मत राजू खरेंना देखील आहे.